नाहीं सुख मज न लगे हा मान। न राहे हें जन काय करूं। देहउपचारें पोळतसे अंग। विषतुल्य चांग मिष्टान्न तें। नाइकवे स्तुति वाणितां थोरीव। होतो माझा जीव कासावीस। तुज पावे ऐसी सांग काही कळा। नको मृगजळा गोवूं मज। तुका म्हणे आतां करी माझे हित। काढावे जळत आगींतूनि। देवा, मला कोणत्याही प्रकारचे सुख किंवा या लोकांकडून मान सन्मान मिळावा अशी इच्छा नाही. पण हे लोक मला मान दिल्याशिवाय राहत नाहीत, त्याला मी तरी काय करू? हे लोक माझ्या देहाला सुख होईल असे उपचार करतात, पण त्यामुळे माझे शरीर पोळते आणि कोणी मला जर मिष्टान्न खायला दिले तर ते मला विषाप्रमाणे कडू वाटते. कोणीही माझी स्तुती केली तर ती मला ऐकावीशी वाटत नाही. त्यामुळे माझा जीव कासावीस होतो. देवा, मला तुझी प्राप्ती कशी होईल याबद्दल मला उपाय सांगा. पण मृगजळाप्रमाणे असलेल्या या संसारात मला गुंतवून ठेवू नका. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तुम्ही माझी आता एवढेच हित करावे, या त्रिविध तापाच्या अग्नीतून मला बाहेर काढावे आणि मला मुक्ती द्यावी.